नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये मॅन्युफॅक्चरिंग एक युनिट आहे. आणि मंडळी तुम्ही पाहू शकतात आज मी तुमच्यासाठी ना स्वारोवस्की डायमंडचं कलेक्शन जे ते घेऊन आली आहे. म्हणजे की daily wear, regular wear, printed collection आहे, पण प्रीमियम क्वालिटी सोबत प्रीमियम सेगमेंटचं. याच्यात तुम्हाला काही कॅटलॉग व्हरायटी पण मिळतील, पण प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला स्वारोव्स्की डायमंड अवेलेबल होणार आहे. मंडळी काही दिवसांपासून ना कॉल्स वगैरे पण येत होते कस्टमरांचे की जर आम्हाला घरी बसल्या बसल्या पर्चेसिंग करायची आहे आणि तुम्ही सांगतायत की तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहात, तर आम्ही विश्वास कसा करायचा. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये वन बाय वन आमचे वेगवेगळे मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे ते व्हिजिट करवले होते. आमचं packaging department, dispatching department, raw material department किंवा लेस बॉर्डर मेकिंग डिपार्टमेंट किंवा मग ते अटॅच करायचं स्वारोव्स्की डायमंडचं जे अटॅच करायचं डिपार्टमेंट, ते सर्व डिपार्टमेंट मी तुम्हाला वन बाय वन जे व्हिजिट करवले. विविंग डिपार्टमेंट ऑलरेडी तुम्ही भरपूरदा व्हिडिओजवर पाहिलेले आहेत. जर तुम्ही हे व्हिडिओ नसतील पाहिले, पहिल्यांदा चॅनलवर आला आहात किंवा ऑलरेडी तुम्ही चॅनलवर येतात, व्हिजिट करता, आमचे सबस्क्रायबर पण आहात किंवा आम्हाला पाहतात सुद्धा, पण जर ते व्हिडिओ तुम्ही मिस केले असतील तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकतात. आमचे वेगवेगळे मॅन्युफॅक्चरिंग युनिट मी तुम्हाला त्याच्यात दाखवलेत. तर त्याच्यातलंच हे एक सेगमेंट आहे स्वारोव्स्की डायमंडचे, जे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी तुम्ही पाहू शकतात आजच्या व्हिडिओचा हा फर्स्ट आर्टिकल जो खूप जबरदस्त असा असणार आहे. कलर चार्ट खूप छान आणि सुंदर असा तुम्हाला याच्यात मिळणार आहे. टोटली हा जो सेगमेंट आहे हा पूर्ण जो आहे तुम्हाला प्रीमियम क्वालिटी सोबत अवेलेबल होणार आहे. वेटलेस फॅब्रिक असणार आहे याचं आणि तुम्ही पाहू शकतात तुम्हाला याच्यात शिमोर शिमर पट्ट्याचं जो पूर्ण कॉन्सेप्ट इथे अवेलेबल होणार आहे. बॉर्डरची गोष्ट करूया तर तुम्ही पाहू शकता छान असा बॉर्डर विथ स्वारोव्स्की डायमंड मिळणार आहे. बुटे तुम्ही पाहू शकता सुंदर असे आहेत. आता हे प्रिंटेड बुटे आहेत, पण याच्यात तुम्ही पाहू शकता स्वारोव्स्की डायमंडच्या अटॅच नंतर टच नंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असा फील याच्यात येतोय. म्हणजे की पार्टीवेअर म्हणून सुद्धा तुम्ही हा कलेक्शन विकू शकता किंवा मग प्रीमियम क्वालिटी म्हणून सुद्धा तुम्ही हा सेल आउट करू शकता तुमच्या कस्टमरला. त्या टाईपचं हे कलेक्शन आहे. प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला मिनिमम चार कलर चार्टचं ऑप्शन असणार आहे आणि मॅक्सिमम सहा किंवा आठ पीसचा जो सेट आहे ना तो असणार आहे. काही कॅटलॉग व्हरायटीज पण आहेत, तर त्याची इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल साडीची तर तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. व्हॉट्सअपवर स्क्रीनवर नंबर चालतोय त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून द्या आणि तुम्हाला प्रॉपर त्याची इन्क्वायरी करणं इझी होणार आहे. आमची ऑनलाईन टीम तुम्हाला जी पण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल ती देऊन देईल. आणि जर तुम्हाला इथे व्हिजिट करायची आहे, प्रॉपर इकडे येऊन सुरतला येऊन आमच्या या मॅन्युफॅक्चरिंग युनिटला येऊन व्हिजिट करायची आणि नंतर पर्चेसिंग करायची असेल तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगून देते. मित्रांनो, आम्ही सुरतच्या मार्केट एरियामध्ये अजिबात नाही, आम्ही आहोत जी I D C एरियामध्ये जो उधनामध्ये येतो. तुम्हाला उधना स्टेशनपासनं पाच ते सहा मिनिटात तुम्ही आमच्या या एरियामध्ये किंवा आमच्या या युनिटला येऊ शकतात. सुरत स्टेशनपासनं अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर अंतरावर आम्ही आहोत. तुम्हाला यायचे उधनामध्ये पांडेसरामध्ये दक्षेश्वर मंदिरच्या अपोजिट साईडला तुम्हाला यायचं लक्ष्मी नारायण कंपाऊंडमध्ये. लक्ष्मी नारायण कंपाऊंडमध्ये आल्यानंतर तुम्हाला यायचं एच लाईनमध्ये. एच लाईनमध्ये आल्यानंतर one zero five, one zero six, one zero seven आमचा प्लॉट नंबर असणार आहे मंडळी. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला मोठासा बाहेर बोर्ड भेटणार आहे यशोभूमी टेक्स्टाईलचा. आणि मग तुम्हाला यायचं इथं आमच्या इथे व्हिजिट करायला. आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्ही आमचे हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे इकडेच इकडे म्हणजे आपण म्हणतो ना की वॉकिंग डिस्टन्सवर आहेत अगदी, तर तुम्ही ते पाहू शकतात. आणि त्याच्यानंतर आमच्या या परचेस एरियामध्ये येऊन तुम्ही परचेसिंग करू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, पूर्ण तुम्हाला इकडे शेडेड व्हरायटी मिळणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान असा कुईरींचा कॉन्सेप्ट आहे, त्याच्यात तुम्हाला स्वारोवस्की डायमंड मिळतील, बॉर्डरवर तुम्हाला स्वारोवस्की डायमंड मिळणार आहे, शिमरचे पट्टे तुम्हाला याच्यात मिळतील. हा डार्क कलर चार्टचा पूर्ण कॉन्सेप्ट असणार आहे. आणि गोष्ट करूया ब्लाऊजची, तर तुम्हाला माहितच आहे यशोभूमी टेक्सटाईल मध्ये मिळणारी प्रत्येक वस्तू, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला विथ ब्लाऊज पीसच अवेलेबल होत असते. विदाऊट ब्लाऊज पीस तुम्हाला आमची स्टार्टिंग रेंजची व्हरायटी सुद्धा इकडनं अवेलेबल होणार नाही. त्याच्यात सुद्धा ब्लाऊज पीस जे तुम्हाला अटॅच करूनच मिळतं. तुम्हाला मी तेही दाखवलं होतं ब्लाऊज पीसचे कसे थान असतात, त्याच्यातनं पूर्ण प्रॉपर मेजरमेंट सकट कशी कटिंग होते. आणि मग आमची लेस बॉर्डर डिपार्टमेंट जे आहे, स्टिचिंग डिपार्टमेंट, ते साडीत कसं ब्लाऊज जे आहे ते अटॅच करवतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि म्हणूनच आमच्याकडे मिळणारी व्हरायटी ना तुम्हाला भरपूर रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल होते, म्हणजे की तुमच्या पॉकेट फ्रेंडली रेटमध्ये तुम्हाला अवेलेबल होते, जेणेकरून तुम्ही चांगल्यापैकी यांना सेल आउट करून तुमचा चांगला असा प्रॉफिट कमवू शकता. कारण म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडे ज्या पण व्यापाऱ्यांकडे पर्चेसिंग करतात ते होलसेलर, डीलर किंवा ट्रेडर आहेत, पण आम्ही आहोत मॅन्युफॅक्चरर. आता तुम्ही विचार करा, आमच्याकडनं परचेस करून ते तुम्हाला विकतात, म्हणजे ते त्यांची मार्जिन वगैरे ऍड करून तुम्हाला ती व्हरायटी प्रोव्हाइडेड करतात. पण जर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जुळलात तर मग तुमच्या डोक्यात किंवा मनात हा प्रश्न असेल की मॅम तुम्ही मॅन्युफॅक्चरर आहात तर तुम्ही लहान अशा क्वांटिटी बरोबर तर आमच्याशी आम्हाला जुळू देणार नाहीत, आम्हाला मोठ्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर द्यावा लागेल, म्हणजे दीड ते दोन लाखचा आमचा बजेट आम्हाला ठेवावं लागेल, खूप सारे पार्सल आम्हाला बुक करावे लागतील. तर तसं काहीही नाही आहे. तुम्ही लहान अशी अमाऊंट सोबत सुद्धा आमच्याशी जुळू शकतात. जर घरून सुरुवात करत आहात दहा ते पंधरा हजारची अमाऊंट सोबत, म्हणजे दहा ते पंधरा हजार मध्ये बिझनेस आपण म्हणतो ना की प्रॉपर सेट तर होत नसतो, पण सुरुवात नक्की होऊ शकते. आता दहा ते पंधरा हजार मध्ये व्हरायटी जास्त तर तुम्ही मॅनेज नाही करणार, मेंटेन नाही करणार, पण थोडीशा व्हरायटी सोबत तुम्ही तुमचा बिझनेस नक्की स्टार्ट करू शकतात. तर जर तुम्हाला या पद्धतीने सुद्धा आमच्याशी जुळायचं असेल तरीही तुम्ही आरामात आणि इझिली जुळू शकतात. छोटीशी अमाऊंट सोबत सुद्धा तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून सुद्धा जुळण्याचा मौका देत आहे. तर मंडळी तुम्ही इकडे येऊन व्हिजिटही करू शकतात किंवा आमची मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुम्ही व्हिडिओजद्वारे पाहून तुम्हाला जर व्हिजिट करायची नसेल आणि ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तसंही तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. व्हिडिओ कॉलवर हे सर्व सॅम्पल्स तुम्ही पाहून तुमचं सिलेक्शन करू शकतात. आमची ऑनलाईन टीम मेंबर्स तुम्हाला व्हिडिओ कॉलवरही सिलेक्शन दाखवून करून देईल आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमची ऑर्डर इकडनं बुक करू शकतात. पेमेंटची काय टर्म्स अँड कंडिशन आहे, पार्सल कसं तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याच्यासाठी कुठली प्रोसिजर आहे, ती सर्व माहिती सुद्धा तुम्हाला आमच्या ऑनलाईन टीमकडनं अवेलेबल होणार आहे. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. मंडळी नमस्कार.